बहात्तराव्या विमुक्त दिनानिमित्त भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने समाजाच्या हक्कासाठी राज्यव्यापी संवाद यात्रा काढण्यात आली आहे. ही संवाद यात्रा शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता नेहरू मैदान, राजकमल चौक, अमरावती येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली. यावेळी जिल्हाधिकारी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाल्यावरही भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या मिटलेल्या नाहीत. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात संयोजन समितीच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. भटक्या विमुक्त समाजाला राहण्यासाठी जागा नाही, स्वतःचे घर नाही, उपजीविकेचे कुठलेही साधन नाही. त्यामुळे एकूण सतरा मागण्यांना घेऊन ही संवाद यात्रा अठ्ठावीस ऑगस्टला पुणे येथून सुरू झाल्या सुरू झाली आहे. भटका विमुक्त समाज स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षापासून हलाखीचे जीवन जगत आहे. या यात्रेच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जात आहे. पुणे ते मुंबई अशी ही संपूर्ण संवाद यात्रा काढण्यात आली असून शनिवारी ती अमरावतीत पोहोचली. भटक्या विमुक्त समाजातील एकूण बेचाळीस जाती या यात्रेकरिता एकत्र आल्या आहेत, असेही यावेळी सांगण्यात आले.
संघटनाમાં काम करू करू आणि काम करता करता संवाद यात्रा निवडो. जो यात्रा निकली रही, आ यात्रा अख्खा महाराष्ट्रात फिरू करो आणि आज आ यात्रा अमरावती जिल्हा माई अमरावती जिल्हाમાં जोरदार आ यात्राનું स्वागत हुई आणि हरेक संघटना संस्थांनी या यात्राना प्रतिसाद दिलो आणि प्रतिसादच कोणी तर लोकसंख्या बी खूप आहे आणि संघटना लोकांना आपलं सुख पाहिजे तर आपला घर पाहिजे, राहना वास्तर जागा पाहिजे, जागा ना वास्तर कोण लढशे, जागा ना वास्तर कोण लढशे?